Majha Solapur news channel.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जागृती अभियान अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका विभागाच्या वतीने शहरातील बचत गट माध्यमातून आज मतदार जनजागृती अभियान फेरी काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक येथून सुरू करण्यात आली असून त्याचे उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलानी, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, तेजस शहा, सर्व समुदाय संघटक व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत कार्यरत स्वयंसहायता गटातील दोनशे पेक्षा जास्त महिला सदस्य सहभागी होते. रॅली साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे सोलापूर महानगरपालिका येथे सांगता करण्यात आली. रॅलीच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचे सादरीकरण करण्यात आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.